रेडिओ. एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालची ही गोष्ट आहे. पन्नास वर्षे झाली या गोष्टीला. त्यावेळी मी नवीनच नोकरीला लागलो होतो. कोल्हापूरमध्ये आम्ही शिवाजी पेठेत राहत होतो. आमच्या घरापासून जवळच एक पाटील नावाचे कुटुंब राहत होते. पाटील साहेब कामानिमित्त बाहेरच असायचे. घरी त्यांची पत्नी, आम्ही त्यांना मावशी म्हणत असू, व त्यांची दोन मुले तिघच असायचे. त्यांची मुलं आमच्याच शाळेत असल्यानं माझं त्यांच्या घरी जाणं येणं असायचं. एके दिवशी मावशी मला म्हणाल्या, सर, पैशाची थोडी अडचण आहे, आमचा रेडिओ विकायचा आहे, कोण गिराईक असेल तर बघा. मी बघून सांगतो, मी म्हणालो. काही दिवस असेच गेले. मी ही गोष्ट विसरून पण गेलो होतो. आमच्या गावाकडे एकनाथ चांदणे नावाचा माझा एक मित्र होता. त्याला आम्ही नाथा असं म्हणत असे. बरेच दिवस त्याला नोकरी नव्हती. त्यामुळं शेवटी त्याला मी सुशिक्षित बेरोजगार आणि दारिद्र्य रेषेखालील योजनेतून कर्ज मिळवून दिलं होतं. त्यातून त्यानं रेडीमेड कपड्यांचं दुकान घातलं होतं. त्यामुळे त्याचे आणि आमचे खूपच जवळचे, म्हणजे अगदी घरच्यासारखे संबंध होते. मालाच्या खरेदीसाठी नाथा दर आठवड्याला कोल्हापूरला येत असे. कोल्हापूरला आल्यानंतर मला भेटल्याशिवाय तो जात नसे. असाच एकदा कोल्हापूरला आल्यानंतर तो मला म्हणाला, गावी करमणूक काहीच नाही, एखादा रेडिओ घ्यावा म्हणतोय. मला एकदम पाटील मावशींची आठवण झाली. मी नाथाला म्हणालो, इथं एक पाटील नावाच्या मावशी राहतात, त्यांचा रेडिओ विकायचा आहे, आपण बघूया काय? बघूया, नाथा म्हणाला. नाथा आणि मी मावशीच्या घरी गेलो. रेडिओ पाहिला. रेडिओ चांगला होता, पण त्यांनी किंमत तीनशे रुपये सांगितली. रेडिओ चांगला आहे, पण किंमत थोडी जास्त वाटते, काही कमी करता येते का पहा, नाथा म्हणाला. अहो, रेडिओ नवाच आहे, फक्त आम्हाला पैशाची गरज आहे म्हणून विकते आहे, पैसे कमी होणार नाहीत, मला तीनशेच रुपये हवे आहेत, मावशी म्हणाल्या. ठीक आहे, रेडिओ आम्ही घेऊन जातो, पण आता पैसे आणले नाहीत, पुढच्या आठवड्यात खरेदीला आलो की पैसे देतो किंवा कोणाकडून तरी पाठवून देतो, नाथा म्हणाला. सर, तुमच्याकडे बघून मी रेडिओ न्यायला ने देते. नाथानं पैसे नाही दिले तर तुम्ही द्यायला पाहिजेत, तुम्ही जबाबदार असाल तर न्या रेडिओ, मावशीने स्पष्ट बजावले. बरं म्हणून आम्ही रेडिओ घेऊन आलो.
नाथा रेडिओ घेऊन गावी गेला. त्यानंतर पुढच्या आठवड्यात नाथा आलाच नाही. त्यानं पैसे पण कोणाकडून पाठवून दिले नाहीत. पंधरा दिवसांनी मावशींनी माझ्याकडे पैसे मागायला तगादा लावला. एका आठवड्यात नाथा खरेदीला आल्यानंतर मी मावशीच्या पैशाचा विषय काढला. दोन आठवडे व्यापार काहीच नाही, पैशाची अडचण आहे, त्यामुळंच मी आलो नाही, नाथा म्हणाला. नाथा, मावशी माझ्याकडे पैसे मागतात, मी कुठलं देणार, मी म्हणालो. बघूया, काहीतरी करूया, असं म्हणून वेळ मारून नाथा निघून गेला. तो लवकर परत आलाच नाही. त्यावेळी फोन किंवा मोबाईलची काहीच सोय नव्हती. मी त्याला एक पोस्टकार्ड लिहिलं, पण उत्तर आलं नाही. इकडं मी मावशीच्या घरी जायचं बंदच करून टाकलं होतं. पण मावशीचं मला निरोपावर निरोप यायचे. काय करावं ते सुचेना. माझ्या महिन्याच्या पगारातून फंड, टॅक्स वगैरे कट करून मला तीनशेच रुपये हातात मिळायचे. ते सर्वच्या सर्व मला घरी द्यायला लागायचे. त्यामुळे मी काहीही केले तरी मावशीचे पैसे देऊ शकत नव्हतो. एके दिवशी मावशी घरी आल्या आणि पैसे मागू लागल्या. सर, पैशाची नितांत गरज आहे म्हणून रेडिओ तुम्हाला विकला. तुम्ही जबाबदार म्हणून मी हे धाडस केलं. आता तुम्ही मला चुकवताय, घरी पण येत नाही, काय करणार? मावशीने निर्वाणीचं विचारलं. बघूया, काहीतरी करूया, मी तुमचे पैसे देतो, असं म्हणून मी त्यांना जायला सांगितलं. तीन चार दिवस असेच गेले. एके दिवशी मावशी शाळेत आल्या आणि हुज्जत घालू लागल्या. मावशी, पगार झाला की मी तुमचे पैसे देतो, असं सांगून मी त्यांना घालवून दिलं. मावशींची कटकट खूपच वाढली. म्हणून एके दिवशी पगार झाल्यावर मिळालेला सर्व पगार तीनशे रुपये मी मावशींच्या घरी जाऊन देऊन आलो आणि एक डोकेदुखी संपवली. आणि एके दिवशी घरच्यांनी मला विचारलेच, पगार झाला नाही काय? यावेळी घरी पैसे दिले नाहीस? होय, पगाराला यावेळी जरा वेळ झालाय, असं काहीतरी सांगून मी वेळ मारून नेली. पण घरी पैसे द्यायलाच पाहिजे होते. घरी एकत्र कुटुंब होते, पैसे पुरत नव्हते. किराणा दुकानाची उधारी वाढली होती, बऱ्याच जणांचे पैसे द्यायचे होते. माझ्या विवंचना मी माझ्या एका शिक्षक मित्राला सांगितल्या. तो म्हणाला, तुमचे गावाकडचे पैसे येईपर्यंत एक पर्याय आहे. माझ्याकडे पैसे नाहीत, पण आमचे एक मेहुणे सावकारी करतात, त्यांच्याकडे आपण शब्द टाकूया, ते आपल्याला तीनशे रुपये देतील. गावाकडचे पैसे आले की आपण त्यांना देऊन टाकू. मला हा प्रस्ताव मान्य झाला.
आम्ही त्यांच्या मेहुण्याकडे गेलो. लाल रंगाची बनियन, गळ्यात मोठमोठ्या चेन, हातामध्ये सोन्याचे कडे, बोटामध्ये बऱ्याच अंगठ्या, कपाळाला उभा भगवा नाम, भरपूर वाढवलेल्या दाढी मिश्या आणि पान खाऊन लाल झालेले दात, हे सर्व बघून मला तिथूनच परत यावे असं वाटायला लागलं. त्यांनी आमच्या येण्याचा हेतू समजावून घेतला. पान चघळून झाल्यावर एक लांबलचक पिचकारी मारून ते म्हणाले, सर, माझा हा धंदा आहे. तुम्हाला मी पैसे देतो, पण माझा व्याजाचा दर आहे दहा टक्के. तुम्हाला तीनशे रुपये मी देतो. महिन्याला तीस रुपये व्याज होईल. मला मुद्दलाची काय घाई नाही, पण तुम्ही दरमहा मला तीस रुपये द्यायला पाहिजे. हे घ्या दोनशे सत्तर रुपये. एका महिन्याचे तीस रुपये व्याज मी कट करून घेतलेत. असं म्हणून त्यांनी पैसे माझ्या हातात ठेवले. ते दोनशे सत्तर रुपये मी घरी दिले. तेव्हा घरचे म्हणाले, तीनशे रुपये नेहमी देतोस ना, मग कमी का? थोडे शाळेत कट करून घेतलेत असं सांगून मी त्यांना गप केलं. गावाकडून पैसे येण्याची चिन्हे दिसेनात. मी मात्र पगार झाला की तीस रुपये त्या लाल बनियनवाल्याला देऊन यायचो. नंतर मी विचार करायला लागलो की असे किती दिवस चालणार? मुद्दल कधी फेटायचं? व्याज द्यायचं बंद केलं तर तो लाल बनियनवाला काय करेल हे सांगता येत नव्हतं. विचार करून डोकं दुखायला लागलं. एके दिवशी सरळ गावाकडे गेलो आणि नाथाकडे पैसे मागितले. तो अनेक कारणे सांगू लागला. गावात अनेक दुकानं झाली, व्यापार होत नाही, अनेक कापड व्यापाऱ्यांची देणी द्यायची आहेत, दुकानाची जुनी उधारी वसूल होत नाही, घरी कर खर्चाचा आणि दुकानाचा दुकानाच्या व्यापाराचा मेळ बसत नाही, अशी कारणं सांगू लागला. मी मात्र एका सावकाराकडे अडकलो होतो. काहीही करून मला या सावकारी पाशातून मुक्त व्हायचं होतं. असे बरेच दिवस गेले. दिवसेंदिवस मी गंभीर व्हायला लागलो आणि एके दिवशी एका नावाजलेल्या मोठ्या हायस्कूलच्या प्राचार्य मॅडम यांचे मला बोलावणे आले. मी त्यांना भेटायला त्यांच्या हायस्कूलमध्ये गेलो. केबिनमध्ये गेल्यानंतर मॅडमनी माझे स्वागत केले. या सर, मी मुद्दामच तुम्हाला बोलवून घेतलं आहे. माझं एक महत्त्वाचं काम तुमच्याकडे आहे, ते तुम्ही करू शकाल असं मला वाटतंय, मॅडम म्हणाल्या. काय काम आहे मॅडम? मी उत्सुकतेनं विचारलं. मी इथं प्राचार्य आहे. माझे मिस्टर परगावी सर्व्हिस करतात. घरी दोन मुलं आहेत. मुलं कॉन्व्हेंटमध्ये शिकतात, पण त्यांच्या अभ्यासाकडं आणि होमवर्ककडं मला ल म्हणावं तसं लक्ष देता येत नाही. तुम्ही माझ्या मुलांचा संध्याकाळी एक तास क्लास घेणार काय? मी तुम्हाला महिन्याला शंभर रुपये देईन, मॅडमनी सविस्तर सांगितलं. मी बराच वेळ काही बोललो नाही. नंतर थोडा वेळ विचार केला आणि मग सावकाशीनं म्हणालो, मॅडम, मी तयार आहे, पण माझी एक अडचण आहे. काय अडचण आहे? मॅडमनी विचारले.
मला सध्या तीनशे रुपयांची गरज आहे. जर तुम्ही मला ॲडव्हान्स म्हणून तीन महिन्यांची फी दिली तर मी तुमचे उपकार विसरणार नाही, मी म्हणालो. एवढंच ना, उद्यापासून क्लास सुरू करा, मी तुम्हाला उद्या पैसे देते, मॅडम सहजपणे म्हणाल्या. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी त्यांनी दिलेल्या पत्त्यावर त्यांच्या घरी गेलो. मुलं वाट पाहत होती. त्यांचा क्लास घेतला. मॅडमनी मला पैसे दिले. मी घरी आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या त्या लाल बनियनवाल्याला त्याचे सर्व पैसे दिले आणि स्वस्थ झालो. त्या मॅडमच्या रूपानं मला देवच पावला होता. धन्यवाद.